जागरूक जनतेचे एकमत, आपलं Jagrut Janmat. शिरोळ पालिका कर्मचारी संपावर, पालिकेवर ठिय्या, जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी. महाराष्ट्र राज्य शासनाचे अधिकारी कर्मचारी यांच्या राज्यस्तरीय विविध संघटनामार्फत जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी गुरुवारपासून बेमुदत संप पुकारण्यात आला आहे. त्यामुळे नगर परिषद, नगरपंचायतमधील सन दोन हजार पाच नंतरच्या अधिकारी व कर्मचारी यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेची अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. तसेच जुनी पेन्शन योजना बंद करण्यात आलेली असल्याने शिरोळ नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी बेमुदत संपात सहभाग घेतला असल्याने शिरोळ पालिकेसमोर निदर्शने करण्यात आली. या कर्मचाऱ्यांची मागणी अशी की आस्थापनेतील साठ हजार कर्मचारी वर्ग यांच्यात कमालीची नाराजी आहे. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी संघटना व सदस्य आग्रही आहे. तसेच संघटनेमार्फत संदर्भीय निवेदन शासनास, नगरविकास विभागास व नगर परिषद प्रशासन संचालनालयास वेळोवेळी सादर करण्यात आलेली आहेत. मात्र या मागणीकडे दुर्लक्ष केल्याने संप पुकारण्यात आला आहे. यामुळे तात्काळ कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी अशी मागणी कर्मचाऱ्यांनी केली. यावेळी कर्मचाऱ्यांनी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. दरम्यान पालिकेचे मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडराव यांनीही या आंदोलनाला अधिकारी वर्गांचा पाठिंबा असल्याचे सांगितले. यावेळी पालिकेचे पाणीपुरवठा अभियंता व राज्य संवर्ग अधिकारी कर्मचारी संघटनेचे शिरोळ नगर परिषद अध्यक्ष अमन मोमीन, प्रशासन अधिकारी लक्ष्मण लोंढे, उपाध्यक्ष तथा करनिरीक्षक चंद्रकांत पाटील, विजयकुमार मुळीक, अश्विनी पाटील, लेखापरीक्षक हरिपांडू कामून, प्रमोद खोंद्रे, श्रीधर डुबले, शिरोळ नगर परिषद कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष संदीप चुडमुंगे, लिपिक सचिन सावंत, मल्लिकार्जुन बल्लारी, साहिल मकानदार, अमोल बन्ने, पोपट आतके, प्रभावती बाबर, स्नेहल कोळी यांच्यासह सर्व कर्मचारी सहभागी झाले होते. Jagrut Janmat न्यूजसाठी शिरोळहून संपादक विनोद पाटील.
आज कित्येक दिवस झाले आमच्या सर्व्हिसला आता नाही म्हणले तरी कुणाचे दहा दहा वर्षे पूर्ण झालेले आहेत, कुणाचे ग्रामपंचायत काळापासून वीस वीस पंचवीस वर्षे सेवा झालेली आहे. समावेशन झालेले कर्मचारी असतील किंवा संवर्गले अधिकारी असतील, यांना आज शासनाकडून कुठल्याही प्रकारची पेन्शन, जुनी पेन्शन नाही तर कुठल्याही प्रकारची पेन्शन आम्हाला अजूनपर्यंत लागू केलेली नाही आहे. हे की आम्हाला स सगळ्यात पहिल्यांदा आम्हाला जे आहे ते जुनी पेन्शन किंवा नवीन पेन्शन जी आहे ती सेवार्थ संवर्ग कर्म अधिकारी यांना द्यावी आणि समावेशन झालेल्यांना कर्मचारी जे रिटायर झालेले आहेत त्यांनासुद्धा एन पी एस किंवा जुनी पेन्शन यापैकी एक पेन्शन द्यावी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कर्मचाऱ्यांना जे आहे सहाय्यक अनुदान उपलब्ध नसल्यामुळं दोन दोन तीन तीन महिने झाले कर्मचाऱ्यांचे पगार होत नाही आहेत. ही अतिशय खेदाची बाब आहे.
कडील असमावेशित कर्मचाऱ्यांचे समावेशन करून घ्यावे. शासनाचे आता जे नवीन धोरण चालू आहे, म्हणजे सरळ सेवेतून भरती करण्याचे, ते नियोजन त्यांचे थांबवावे. कारण बरेच वर्ष झालं ग्रामपंचायतकालीन कर्मचारी आणि सध्याचे नगर परिषदमध्ये कर्मचारी जे कार्यरत आहेत त्यांचे समावेशन करून त्याच कर्मचाऱ्यांना त्यांचं सरसकट कोणतीही विनाअट न घालता त्यांचं क समावेशन करून घ्यावे आणि त्यांनाच आता भरती करून घ्यावी आणि जी सरळ सेवा जी भरती त्यांचं नियोजन चालू आहे ते त्यांनी बंद करावे.
एकोणीसशे सत्त्याण्णवपासून मी स ग्रामपंचायत सर्व्हिस करतो. एकूण नगरपालिका आणि ग्रामपंचायत सर्व्हिस मिळून वीस वर्ष झाले, तरी शासनाकडून मला पेन्शन वगैरे काही मिळालेलं नाही.